सर्वांना आकर्षित करणारी फ्रीडम म्हणजे बजाजची सीएनजी बाईक नाशिकमध्ये लॉन्च करण्यात आली. नाशिक शहरातील मुंबई नाका येथे असलेले वासन बजाज शोरूम या ठिकाणी लॉन्चिंग संपन्न झाले. यावेळेस शेकडो ग्राहक उपस्थित होते. सीएनजी फ्रीडम बाईकसाठी आतापर्यंत 100पेक्षा जास्त बुकिंग झालेले असून नागरिक बाईकच्या प्रतीक्षेत आहेत. आज तीन ग्राहकांनी बाईक खरेदी केली असून इतर ग्राहकांना बाईक्स अवेलेबल झाल्यावर मिळणार आहेत. यावेळी सट्टामट्टात मॅडम बाईक करण्यात आली. शोरूममध्ये आकर्षक सजावट करून बाईक ठेवण्यात आल्या. या संदर्भात वासन समूहाचे ग्रुप ॲडमिन मॅनेजर असीम शेख यांनी अधिक माहिती दिली. बाईक खरेदी केलेल्या ग्राहकांनी आपली आनंदित प्रतिक्रिया व्यक्त केली. वासन बजाजचे संचालक प्रदीप वासन, वासन बजाजचे जनरल मॅनेजर मंजूर पटेल, सिनियर मॅनेजर दिलीप ओभान, सेल्स मॅनेजर जयंत साडवी, सचिन छल्लारे, दुर्गेश पाटील, वासन समूहाचे ग्रुप ॲडमिन मॅनेजर आसिम शेख, बजाज फायनान्स मॅनेजर बालेइंद्र गौर इत्यादी कर्मचारी वृंद व शेकडो ग्राहक उपस्थित होते.
बजाज कंपनीची ही गाडी, फ्रीडम गाडी आपल्याला खूप आवडलेली आहे, कारण की तिचा मायलेज आणि तिचा एव्हरेज सगळ्या बाकीच्या गाड्यांपेक्षा चांगला आहे. वरून ती गाडी बजाज कंपनीने काहीतरी त्यांच्या इंजिनियर्सनी काहीतरी चांगलं इम्प्रूव्हमेंट केले की ती सीएनजीवरती वर्क करणार आहे आणि जास्त किलोमीटर जाईल ती गाडी. आणि जगातली सगळ्यात पहिली निघणारी म्हणजे सीएनजी बाईक्समध्ये ते बजाज कंपनीने काढलेले आहे. त्यामुळे आपल्याला म्हणजे बजाजची गाडी म्हणजे एकदम आवडली आणि त्यांच्यासाठी जेवढे पण बजाजचे इंजिनियर्स असेल त्यांना खूप खूप अभिनंदन आणि कॉंग्रॅच्युलेशन्स.
नहीं, गुड. बोल दिया ना उसको. कंपनी का भी कॉन्ग्रेचुलेशन किया ना.
साठी सर्वात आनंदाची बातमी अशी का जगातली पहिली सीएनजी बाईक जी बजाज ऑटो लिमिटेडने तयार केलेली आहे फ्रीडम या नावाने, ती आज नाशिक शहरामध्ये खूप उत्साहात आणि असंख्य लोकांसमोर ही अनविलिंग, लॉन्चिंग करण्यात आलेली आहे. तर सर्व नाशिककरांना मी विनंती करतो का त्यांनी अवश्य आमच्या वासन बजाज सिडको, मुंबई नाका, नाशिक रोड या शोरूमला व्हिजिट देऊन गाडीबद्दल माहिती घेणे तसेच गाडी बुक करणे. धन्यवाद.
गाडीचे वैशिष्ट्य?
गाडीचे वैशिष्ट्य असे, ही जगातली, जशी मी बोललो, पहिली सीएनजी बाईक आहे. याच्यामध्ये 2 kilo CNG tank plus 2 kilo petrol tank आहे दिलेली कंपनीने. याच्यात 2 किलो सीएनजीमध्ये आपल्याला 230 किलोमीटरच्या ॲव्हरेज आणि तसेच 2 लिटर पेट्रोलमध्ये 130 किलोमीटरच्या ॲव्हरेज ही गाडी देणार आहे आपल्याला. ही गाडी बजाज कंपनीने खूप नाविन्यपूर्ण अशी चेसिसपासून प्रत्येक digital display, Bluetooth connectivity, LED highlight, असे आरामदायी सीट आणि जी सीएनजी टँक आहे ते एस्पो गव्हर्मेंट सर्टिफाईड टँक देण्यात आलेली आहे. अशा सर्व परिपक्वाने तयार करण्यात आलेली बजाजची फ्रीडम सीएनजी बाईक आपल्या नाशिककरांसाठी उपलब्ध आहे. सर्वांनी आवर्जून यावं आणि आमच्याशी संपर्क करावा. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.